नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल मुंबई पोलीससाठी मराठी व्याकरण या विषयामध्ये कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क म्हणजेच Out Off mark कसे घ्यायचे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. या विष या व्हिडिओमध्ये फक्त आपण मराठी व्याकरण ह्या विषयामध्येच फक्त Out Off mark कसे आपल्याला घेता येतील एवढंच फक्त या ठिकाणी पाहणार आहे. बघा, मराठी व्याकरण वीस दिवसात Out Off, तर ह्या वाक्याचा अर्थ समजून घ्या. नवीन एखादा जर अभ्यास करतोय आणि तो जर म्हटला की वीस दिवसात Out Off, तर हे नवीन विद्यार्थ्यासाठी नाही. येते लक्षामध्ये? स्पेशल मुंबई पोलीस दोन हजार चोवीसमध्ये जे या परीक्षेची तयारी करतात स्पेशल त्यांच्यासाठी आहे. त्यांचं वीस दिवसामध्ये मराठी व्याकरण Out Off होऊ शकतं, फक्त त्याला नियोजनबद्ध अभ्यास करावा लागेल. येते लक्षामध्ये? फक्त नियोजनबद्ध त्याला अभ्यास करावा लागेल. नवीन विद्यार्थ्यांनी ह्या व्हिडिओचा म्हणजे ह्या हा व्हिडिओ पाहून असा अभ्यास कृपया करू नका. जे विद्यार्थी दोन हजार चोवीसची तयारी करतात मुंबई पोलीस दोन हजार चोवीस, फक्त त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यांनीच या पद्धतीने अभ्यास करा, म्हणजे तुमचं मराठी व्याकरण जे आहे ते Out Off होऊन जाईल. ओके, चला, त्यानंतर फक्त दीड ते दोन तासच दररोज आपल्याला अभ्यास करायचा आहे मराठी व्याकरणचा म्हणतोय मी फक्त. त्यानंतर जे मराठी व्याकरणवर I am P topic कोणते आहेत जे की तुम्हाला त्याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात, असे पण टॉपिक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, चला आता बघा, परीक्षेसाठी तुमच्याकडे उपलब्ध वेळ किती आहे? मुंबई पोलीस दोन हजार चोवीस साठी तुमच्याकडे उपलब्ध वेळ किती आहे आणि त्या वेळेचं योग्य नियोजन कसं करायला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे तर तुम्ही स्मार्ट वर्क करून तुमचा मराठी व्याकरणचा अभ्यासक्रम तो आहे व्यवस्थित कंप्लीट करू शकताय. येते लक्षामध्ये? पण तुम्ही तसं नियोजन केलं पाहिजे. ओके, बघा, तुमच्याकडे साधारण अजून वीस दिवस आहेत असं धरून चाला. किती दिवस? वीस दिवस. तुमच्याकडे वीस दिवस आहेत. बघा, वीसच दिवस धरा, कारण एक तारखेच्या नंतर कधीही परीक्षा होऊ शकते. आठ तारखेला होईल, पंधरा तारखेला होईल, सांगता येत नाही, किंवा मध्ये आसपास कोणत्याही एखाद्या दिवशी परीक्षा होऊ शकते. तुमच्याकडे वीसच दिवस आहेत असं गृहीत धरा आणि वीस दिवस गृहीत धरूनच तुम्ही अभ्यास करा. एक तारखेच्या पुढं जर आपल्याला आठ दिवस मिळाले तर दहा दिवस मिळाले तर त्या दहा दिवसामध्ये नेमकं काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला एक तारखेला सांगेल. ओके, परंतु आत्ता तुम्ही आजपासून आपल्या तीस तारखेपर्यंत, येते लक्षामध्ये, आजपासून तीस तारखेपर्यंत आपल्याकडे जे काही वीस दिवस आहेत तर ह्या वीस दिवसाचंच फक्त नियोजन सांगतोय. एक तारखेच्या नंतरचे जे आठ दिवस दहा दिवस राहतील आपल्याकडे किंवा पंधरा दिवस राहतील किंवा चार दिवस राहतील, तर त्या दिवसामध्ये नेमकं काय करायचंय हे मी तुम्हाला त्यावेळेस सांगेल. आता फक्त वीस दिवसाचंच तुमच्याकडे टार्गेट आहे, तर या वीस दिवसामध्ये तुम्हाला नियोजन करायचंय.
त्यानंतर काय नियोजन करायचंय हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, सुरुवातीला आपण समजावून घेऊ की मराठी व्याकरणावर सर्वात महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, जे की त्याच टॉपिकवर सारखे सारखे वेगवेगळ्या परीक्षेमध्ये प्रश्न असतात. आणि काही असे टॉपिक आहेत की त्या टॉपिकवर क्वचित एखादा दुसरा एखादा दुसरा म्हणजे आता विचारला तर दोन वर्षानंतर परत त्याच्यावर प्रश्न विचारतात, असे सुद्धा काही टॉपिक आहेत त्याला कमी महत्त्व आहे. आणि असे काही टॉपिक आहेत त्याच्यावर कोणतीही परीक्षा घ्या, कोणताही पेपर काढा, तर त्या परीक्षेमध्ये त्या टॉपिकवर तुम्हाला शंभर टक्के एक तरी प्रश्न, दोन तरी प्रश्न विचारलेले असतात. असे टॉपिक पण या ठिकाणी तुम्हाला सांगायचे. म्हणजे वीस दिवसामध्ये तुम्ही या मी जे सांगतोय त्या टॉपिकवर तुम्ही बारकाईनं लक्ष केंद्रित करा आणि व्यवस्थित अभ्यास करा. बघा, आता भाषांचा विकास याच्यावर तुम्हाला डिस्क्रिप्शन चार चार दहा दहा पानं अशी वाचायची गरज नाही. आता तुम्ही आतापर्यंत ह्याच्यावर भरपूर सारे प्रश्न वाचले असतील तर तेवढे प्रश्न जरी एकदा नजरेखालून टाकले तरी याच्यावर खूप झालं. त्यानंतर महत्त्वाचा टॉपिक आहे आपला वर्णमाला. हा टॉपिक महत्त्वाचा आहे. कोणतीही परीक्षा का घ्या, कोणताही पेपर काढा, याच्यावर तुम्हाला एक दोन प्रश्न शंभर टक्के दिसतील. त्यामुळे हा टॉपिक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर <clears throat> संधी हा जो टॉपिक आहे तर संधीमध्ये वेगवेगळे तुम्ही नियम पाठ करत बसू नका, कुठल्या व्याख्या पाठ करत बसू नका. तो शब्द आणि त्याचा विग्रह हे महत्त्वाचे. शब्द आणि त्याची फोड करा तुम्ही. संधीचे जे शब्द आहेत त्याची संधीचा जो शब्द आहे त्याची फोड कशी आहे, वेलांटी कसा आहे, उकार कसा आहे, तर हे तुम्ही फक्त लक्षात घ्या. फक्त काय करा, शब्द वाचा आणि त्याचे फोड वाचा, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर नाम हा टॉपिक सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या परीक्षेत भरपूर प्रश्न असतात. लिंग विचार महत्त्वाचा आहे, व सामान्य रूप सुद्धा महत्त्वाचं आहे, वचन विचार सुद्धा. म्हणजे हे कसे छोटे छोटे टॉपिक आहेत, हे येते लक्षामध्ये, छोटे छोटे टॉपिक आहेत हे, तर हे तुमचे लगेच हो. हा सगळ्यात महत्त्वाचं सर्वनाम हा जो टॉपिक आहे तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे वर्णमाला हा जो टॉपिक आहे त्याच पद्धतीनं सर्वनामावर सुद्धा भरपूर सारे प्रश्न असतात आणि तिथं तुम्हाला प्रश्न जास्तीत जास्त विचारले जाण्याची शक्यता आहे, म्हणजे सर्वनामावर येते. त्यानंतर विशेषण हा सुद्धा तुमच्यासाठी खूप टॉपिक महत्त्वाचा आहे. जे मी टॉपिकला स्टार करतोय ते अतिशय महत्त्वाचे आहेत, म्हणजे त्याच्यावर शंभर टक्के कोणत्याही परीक्षेला प्रश्न असतात आणि आपल्याला चोवीसला तर या टॉपिकवर प्रश्न जास्तीत जास्त येऊ शकतात, त्यामुळे हे महत्त्वाचे आहे. क्रियापद हे सुद्धा महत्त्वाचं आहे. क्रियापदाचे काळ याच्यावर सुद्धा तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो एखादा तरी. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय, याच्यामधला उभयान्वयी अव्यय जो आहे तो थोडासा व्यवस्थित करा, कारण इथं विद्यार्थी बरेच गोंधळतात, म्हणजे नेमकं समजत नाही आपल्याला की ह्याचा कोणता स उपप्रकार आहे. तर हे तुम्ही या ठिकाणी थोडंसं बारकाईनं ॲनालिसिस करा. ज्यावेळेस तुम्हाला पंचवीस पैकी वीस, बावीस, एकवीस असे मार्क मिळतात आणि दोन तीन मार्क जे जातात ते तुम्हाला कोणत्या टॉपिकवर ते मार्क जातात हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. बघा, इथं कन्फ्यूज होतं आपल्याला, म्हणून अशा ठिकाणी आपला एखादा मार्क जातो. आणि परीक्षेमध्ये अवघड जर प्रश्न आला, अशा टॉपिकवर गोंधळ निर्माण करणारा प्रश्न आला तर तो सुद्धा आपला बरोबर आलाच पाहिजे, या दृष्टीनं तुम्ही अभ्यास करायचा आहे. त्यानंतर विभक्ती सुद्धा खूप महत्त्वाचे, प्रयोग हा तर टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर समास हा टॉपिक सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. वाक्य पृथक्करण, वाक्यविचार, अलंकार, हा हा अलंकार हा टॉपिक पोलीस भरतीसाठी सर्व जिल्ह्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही जिल्ह्याची परीक्षा द्या, त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अलंकारावर भरपूर सारे प्रश्न दिसतील. एम पी एस सीचा विचार केला तर तिथं तुम्हाला अलंकारावर प्रश्न दिसणार नाही, क्वचित एखाद्या ठिकाणी प्रश्न दिसेल, परंतु पोलीस भरतीमध्ये हा टॉपिक पोलीस भरतीसाठी त्यांना खूप आवडीचा आहे. इथं तुम्हाला भरपूर प्रश्न विचारतात आणि मुंबई दोन हजार चोवीस साठी सुद्धा इथं अलंकारावर दोन तरी प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळं अलंकार सुद्धा व्यवस्थित करा. शब्दांच्या शक्ती, शब्दांच्या शक्ती लक्षात ठेवत असताना तुम्हाला फक्त तीनच शक्ती लक्षात ठेवायच्या आहेत, अभिधा, व्यंजना आणि लक्षणा. या तीनच, त्याचे जे उपप्रकार वगैरे जे आहेत डिगबर ते लक्षात ठेवायचे नाहीत. येते लक्षामध्ये? फक्त हे तीनच मुख्य प्रकार आहेत. ते मुख्य प्रकार नेमके कसे ओळखायचे तर एवढंच फक्त तुम्ही बघा, त्याच्या डीपमध्ये जाण्याची गरज नाही. एखादा प्रश्न आला तर येऊ शकतो. बघा, आता एवढ्या टॉपिकपैकी मी ज्या टॉपिकला स्टार केले ते टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण या टॉपिकवर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न असतात. बाकी मग सांगता येत नाही आपल्याला की आता समजा इथं लिंग विचारावर एखादा विचारतील, वचन विचारावर एखादा विचारेल किंवा विचारणारही नाही, असे टॉपिक आहेत बाकीचे. परंतु हे स्टार केलेले टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहेत, याच्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न हा असतोच. ओके, तर हे टॉपिक तुम्ही व्यवस्थित करा. आता शब्दसंग्रह जो आहे, शब्दसिद्धी, तर ह्याच्यावर कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत ते सांगतो तुम्हाला. बघा, शब्दसिद्धीमध्ये जे वेगवेगळे शब्द असतात, वेगवेगळ्या भाषेचे, भाषेतून मराठी भाषेत आलेले किंवा इतर भाषेचा मराठी भा-, भाषेवर जो प्रभाव पडलेला आहे, तर ते शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा. ते तुम्ही आतापर्यंत भरपूर वेळा वाचलेले आहेत, ट्रिक्स स्वरूपामध्ये व्यवस्थित लक्षात ठेवा. तुमच्याकडे ट्रिक्स नसतील तर माझ्याकडे ट्रिक्स आहेत, त्या तुम्हाला मी ट्रिक्स देतो, परंतु हे शब्द महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. बाकी हे रसविचार, काव्यगुण, वृत्तविचार क्वचित कधीतरी एखादा प्रश्न विचारतो, त्यामुळे हे जास्त इम्पॉर्टंट नाही. त्यानंतर बघा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे खूप महत्त्वाचे आहे. समानार्थी आणि विरुद्धार्थी ह्याच्यावर प्रश्न असतोच. अलंकारिक शब्द याच्यावर सुद्धा भरपूर सारे प्रश्न असतात. शब्दसमूहाबद्दल एक शब्द, त्यानंतर वाक्यप्रचार आणि म्हणी हे दोन टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहेत मित्रांनो. वाक्यप्रचार आणि म्हणी याच्यावर ते भरपूर प्रश्न विचारतात, कोणताही पेपर काढा. आणि तुम्हाला सुद्धा मुंबई पोलीस दोन हजार चोवीस साठी ह्या वाक्यप्रचार आणि म्हणी इथं सुद्धा भरपूर प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. इथं बघा, समानार्थी विरुद्धार्थी वाक्यप्रचार म्हणी हे चार घटक इकडचे महत्वाचे आहेत, येतं लक्षामध्ये. त्यानंतर बघा समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, शुद्ध शब्द, जोड शब्द. याच्यामध्ये शुद्ध शब्द महत्वाचा आहे. साधा शब्द येतो आपल्या दरवेळेस, म्हणजे वाचण्यातला असतो, बोलण्यातला असतो, पण नेमका पहिला उकार का दुसरा उकार, पहिली वेलांटी का दुसरी वेलांटी, हेच नेमकं आपल्याला समजत नाही. म्हणजे तिथं परीक्षेमध्ये प्रश्न सोडवता सोडवताना गोंधळ होतो. तर हे असं करू नका मित्रांनो, कारण आपल्या दररोज वाचण्यातला आहे, बोलण्यातला शब्द आहे आणि तो आपण परीक्षेमध्ये चुकून येतो आणि एक मार्क घालून येतो. तर असं अजिबात चूक करू नका. तर शुद्ध शब्दावर थोडंसं लक्ष केंद्रित करा, ते शब्द शुद्ध शब्द व्यवस्थित करा. त्यानंतर जोड शब्द सारखे वाट भासणारे शब्द वगैरे हे काही एवढं जास्त महत्त्वाचं नाही. एका शब्दाचे वेगवेगळे अर्थ याच्यावर सुद्धा मागच्या भरतीला एक प्रश्न विचारलेला आहे. बघा, प्राणी व राहण्याची ठिकाणे, पशुपक्ष्यांचे आवाज, प्राणी व त्यांची पिल्ले. आता हे कसे छोटे छोटे टॉपिक आहेत, तुम्ही आतापर्यंत भरपूर वेळा वाचले, त्याच्यामुळे फक्त लक्ष कुठं द्यायचं आपल्याला महत्त्वाच्या टॉपिकवर आता शेवटच्या टप्प्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही बाकीचे टॉपिक तर केलेत, आता हे महत्व कमी महत्त्वाचे म्हणतोय म्हणून तुम्ही फार सोडून द्यायचं असं नाही. तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही वाचू शकताय, परंतु मुख्य जे टॉपिक आहेत ते मुख्य टॉपिक झाल्यानंतर बाकी याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला. परंतु पहिलं तुमचं लक्ष असलं पाहिजे की जो स्टार केलेले जे टॉपिक आहेत ते महत्त्वाचे आहेत. त्यानंतर बघा साहित्यविषयक जे महत्त्वाचे आहेत, टोपणनाव वगैरे, साहित्य संमेलनं किंवा इतर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत या साहित्य संमेलनामध्ये, साहित्यविषयक महत्त्वाच्यामध्ये, तर हे थोडंसं इथं लक्ष केंद्रित करा तुम्ही, हे व्यवस्थित लक्षात ठेवा. साहित्यविषयक महत्त्वाचे, तर ह्याच्यात चार पाचच पॉईंट आहेत महत्त्वाचे, तेवढेच फक्त लक्षात ठेवा, कारण परीक्षेमध्ये ठराविक गोष्टीच ह्यात विचारल्या जातात. इथं जर तुम्ही बघायला गेला तर भरपूर सारा डेटा आहे, परंतु तुम्हाला नेमकं कोणतं लक्षात ठेवायचं हेच समजत नाही. त्याच्यामुळे ते तुम्ही काय करता, सेजा आणि सर्व लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करता, परंतु मित्रांनो तसा अभ्यास करायचा नसतो. परीक्षेमध्ये जे येतंय तेच लक्षात ठेवायचं. मग तुम्ही म्हणाल मग काय येतंय हे आम्हाला कसं कळणार, तर ते कळतं. कधी कळतं, त्याला भरपूर सारा अभ्यास करावा लागतो, प्रश्नपत्रिका सोडाव्या लागतात, थोडंसं समजून घ्यायचं असतं, मग तुमच्या लक्षात येतंय की परीक्षेला नेमकं काय येतंय आणि परीक्षेला काय येत नाही हे तुम्हाला स्वतःला सुद्धा कळतंय. फक्त तुम्ही व्यवस्थित करायचंय, तुम्हाला त्यावेळेसच तुम्हाला कळतंय ते नेमकं परीक्षेला काय येतंय. येते लक्षामध्ये? तर हे जे टॉपिक आहेत ते हे टॉपिक तुम्ही व्यवस्थित करा. आता बघा पुढचं सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेवटच्या वीस दिवसामध्ये नेमकं काय काय करायचं व कसं वाचायचं किंवा काय वाचलं पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीने वाचलं पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सर्वांचा एकच प्रश्न आहे. प्रत्येकाचा प्रश्न आहे की मी भरपूर वाचलंय, पण नेमकं परीक्षेमध्ये माझं कन्फ्यूज होतंय, नेमके मला पंचवीसपैकी वीसच मार्क मिळतात, अठरा मार्क मिळतात, सतरा मिळतात, बावीस मिळतात, वरचे मार्क काय मला कधी मिळत नाहीत. तर मित्रांनो, काही तुमच्या चुका होत असतात, तर त्या चुका ज्यावेळेस तुम्ही सुधारता त्याच वेळेस तुम्हाला पुढचे मार्क मिळतात. तुम्ही जर वारंवार प्रत्येक पेपरमध्ये त्याच त्याच चुका करत राहिलात तर तुम्हाला कसे मार्क मिळतील? मार्क मिळणार नाही, तुम्ही गाडी तिथंच अडकून पडणार आहे, पुढे जाणार नाही तुम्ही. ज्यावेळेस त्या चुकावर तुम्ही काम कराल त्याच वेळेस तुम्ही पुढे जाल. आता बघा, तुमच्या इथं सगळ्यात महत्त्वाच्या भरपूर चुका होतात, त्याच्यातले मी मुख्य काही चुका सांगतो आणि त्या चुका तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक वेळेस तुम्ही स्वतःच अनुभव घेऊन चुका सुधारण्याचं टार्गेट ठेवू नका, दुसऱ्याच्या अनुभवामधून त्या चुका तुम्ही सुधारा तरच तुम्ही पुढे जाल. कारण तुमच्याकडे तेवढा वेळ नाही, स्वतः चूक करायची आणि चूक झाल्यानंतर परत ती सुधारायची, तेवढा वेळ तुमच्याकडे नाही. दुसऱ्याच्या चुकामधून तुमच्या चुका सुधारायच्या, येते लक्षामध्ये, तुमचा तिथं वेळ वाचतो. बघा, शेवटच्या वीस वीस दिवसामध्ये नेमकं काय करायचंय. आता तुम्ही मराठी व्याकरणावर भरपूर सारी पुस्तकं वाचलेत, मला माहिती आहे, वेगवेगळी पुस्तकं वाचलेत किंवा कुणी एखादंच पुस्तक वाचलेलं आहे. आता भरपूर विद्यार्थी जवळपास एकच पुस्तक वाचतात, काही अडचण नाही. तुम्ही आत्ता ह्या दिवसामध्ये कोणतंही पुस्तक चेंज करायचं नाही. तुम्ही प्रॉपर आतापर्यंत मराठी विषयाला जे पुस्तक वाचले तेच पुस्तक तुमच्यासोबत ठेवायचं, मग ते कोणतंही असू द्या. आता शेवटच्या टप्प्यामध्ये कुणीही पुस्तक बदलायचं नाही. मार्केटमध्ये नवीन आलं पुस्तक एखादं म्हणून घ्यायचं नाही, किंवा एखादा विद्यार्थी म्हणला हे वाच हे चांगलं आहे, तर अजिबात तसे गोंधळ करू नका. येते लक्षामध्ये. तर तुम्ही जे जुनं एखादं पुस्तक वाचताय पहिल्यापासून तेच पुस्तक वाचा, येते लक्षामध्ये. तर बघा, त्यानंतर आता चोवीसमध्ये जे काही वेगवेगळे जिल्ह्याचे पेपर झालेत, जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर पेपर आतापर्यंत झालेले आहेत. सत्तर ते पंच्याहत्तर पेपर झालेले आहेत. काय होतील समजा ह्या चार आठ दिवसामध्ये, तर हे पेपर तुम्ही व्यवस्थित अभ्यासायचे. कसे अभ्यासायचे, तुमची एक चुकीची पद्धत सांगतो. बरेच विद्यार्थी दररोज एक पेपर घेतात, सकाळी एक पेपर घेतात, पेपर सोडून काढतात पूर्ण, त्यानंतर दुपारनंतर एक पेपर काढतात, तो पेपर सोडून काढतात, त्यानंतर संध्याकाळी रात्री जेवण झाल्यानंतर वगैरे एक पेपर सोडवतात. तर असे दिवसाचे काही विद्यार्थी तीन पेपर सोडवतात, काही विद्यार्थी दोन सोडवतात, काही विद्यार्थी एक सोडवतो, काही विद्यार्थी एक पण सोडवत नाही, असे सुद्धा भरपूर विद्यार्थी आहेत. तर बघा, इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास झाला पाहिजे, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास झाला पाहिजे, कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे. आता ही वेळ अशी आहे की कमी वेळेमध्ये जास्तच अभ्यास झाला पाहिजे, तरच तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकणार आहे. तर बघा, मी सांगतो त्या पद्धतीनं ते तुम्हाला लागू होतं का नाही बघा, कारण जवळपास नव्वद टक्के विद्यार्थ्यांना लागू होणार आहे. काही दहा टक्के विद्यार्थी असू शकतात की त्यांनी त्यांच्या पद्धतीने अभ्यास केला तरी चालू शकते. तुम्ही या दिवसामध्ये काय करायचंय, आता जे चोवीसमध्ये पेपर झालेत त्या त्याच्यापैकी कमीत कमी पाच पेपर दररोज घ्यायचे. दररोज तुम्ही पाच पेपर घ्यायचे. पाच पेपरमधलं मराठी व्याकरण जे आहे ते पूर्ण तुम्ही वाचून काढायचे. म्हणजे वाचून कसं, प्रश्न वाचायचा आणि सोडवायचा. म्हणजे प्रश्न वाचायचा, त्याचे चार पर्याय वाचायचे, त्याचं आपण उत्तर निवडायचं, त्यानंतर उत्तर बघायचे. असं आपण जे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवतो त्याच पद्धतीनं ते प्रश्न वाचायचे. आता दररोज पाच पेपर वाचले आपण, तर हे पाच पेपर वाचल्यानंतर तुमच्या ह्या पाच पेपरमधून मी म्हणतो कमीत कमी एक आठ ते दहा प्रश्न हे तुम्हाला अवघड वाटू शकतात. आठ ते दहा प्रश्न तुम्ही कन्फ्यूज होऊ शकतात की तुम्ही गोळी मारली त्या प्रश्नाला आणि ते बरोबर आले तुमचं, किंवा गोळी मारली चुकलंय, किंवा हा प्रश्न थोडासा कन्फ्युजन वाटतोय बाबा आत्ता जरी बरोबर आला तरी आपल्याला चार दिवसांनी आठ दिवसांनी किंवा परीक्षेत आला तर बरोबर येईल का नाही याची शाश्वती नाही. असे तुम्हाला एक पाच पेपरमधून आठ ते दहा प्रश्न तर आरामशीर निघतील किंवा पाच प्रश्न निघतील, जे निघतील ते निघतील, दोन निघू द्या किंवा दहा निघू द्या, काय निघायचे ते निघू द्या. तर ह्या प्रश्नाला ना तुम्ही इथं स्टार करून ठेवा, प्रश्न क्रमांकाला स्टार करा. सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या प्रश्न क्रमांकाला तुम्ही स्टार करा. कशामुळे करायचे ते सुद्धा सांगतो. तर हे तुम्ही असे दिवसाचे पाच पेपर वाचायचेत आणि ह्या पेपरला स्टार करायचे. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस पुढचे तुम्ही पाच पेपर घ्याल, दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस पुढचे पाच पेपर घ्याल त्यावेळेस हे जे काही आठ दहा प्रश्न आहेत ते अगोदर तुम्ही सोडवायचे. इथून सुरुवात करायची. हे अगोदर तुम्ही प्रश्न सोडवायचे, हे पाच परत वाचायचे नाही. हे आठ दहा प्रश्न जे काही तुम्ही स्टार करून ठेवलेत तर हे प्रश्न अगोदर तुम्ही वाचा. हे प्रश्न वाचल्यानंतर पुढचे पाच पेपर वाचायला सुरू करा, सोडवायला सुरू करा. येते लक्षामध्ये? तर ह्याच्यात तुमचा वेळ वाचणार आहे. त्यानंतर बघा आता हे काय आठ दहा प्रश्न पुढच्या दिवशी समजा दहा प्रश्न निघाले, त्याच्यानंतर पाच प्रश्न निघाले, तर हे त्या त्या दिवशीच काय करायचे तुम्हाला, हे दहा प्रश्न नेमके कोणत्या टॉपिकवरचे आहेत तो लगेच तुमच्याकडे जे पुस्तक आहे ते पुस्तक काढायचं आणि त्याच्यामध्ये हे वाचायचं. आपण का उत्तर हे निवडलंय आणि पुस्तकामध्ये आपण आतापर्यंत काय वाचले, आपण उत्तर कसं काय चुकलं आपलं, म्हणजे चुकण्याचं कारण काय, आपण ते वाचलंच नाही का झोपेत वाचलंय, नेमकं काय झालंय प्रॉब्लेम हे बघायचं. पुस्तक काढायचं, पुस्तकामध्ये ते तेवढाच पॉईंट फक्त वाचायचा, नाहीतर हे पहिल्यापासून ते टॉपिक पूर्ण वाचायचा, म्हणजे ह्यातच गेले आपले चार तास. आपल्याला मराठी व्याकरणला फक्त एक ते दीड तास दररोज द्यायचा आहे आणि एक ते दीड तासामध्ये हे शक्य आहे, फक्त एक ते दीड तासामध्ये शक्य आहे. असं करत करत तुम्हाला काय करायचंय, डेली पाच पेपर वाचायचे आणि मराठी विषयाला फक्त एक ते दीड तास द्यायचा आहे, एक ते दीड तास द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही असे प्रश्न आणि पुस्तकामध्ये लगेच वाचताय त्यावेळेस तो प्रश्न तुमचा कन्फर्म लक्षात राहतो. पुढं त्या टाईपवर जर प्रश्न आला तर तो तुमचा शंभर टक्के बरोबर येतो. येते लक्षामध्ये? तुमचा एक मार्क इथं वाढला. ज्यावेळेस तुम्ही नेक्स्ट टाइम पेपर सोडवणार आहे, तुम्हाला जे अठरा वीस बावीस एकवीसवर जी गाडी अडत होती तुमची, ती आणणार नाही, आता एक मार्काने पुढे जाणार आहे. असं करत करत हे जे अवघड प्रश्न आहेत, स्टार केलेले प्रश्न आहेत किंवा न येणारे प्रश्न आहेत, तर अशा प्रश्नामुळे तुमचा काय होतो, स्कोअर वाढतो. येते लक्षात? तुमचा काय होतो, स्कोअर वाढतो. त्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही एक ते दीड तासामध्ये एवढं आणि याच पद्धतीनं करा. तुम्ही पहि पहिल्यापासून पुस्तक वाचण्याची गरज नाही. हे पहिल्या पानापासून घेतोय आणि वीस दिवसात मी आता दोनदा रिव्हिजन करतो पुस्तकावर, ते करण्याची गरज नाही मित्रांनो. तुम्ही मला माहिती आहे दहा पंधरा वीस वेळा पुस्तक आतापर्यंत वाचलेलं आहे. आता ते वेळ नाही आपल्याकडे, तो दिवस नाही. आता फक्त आपल्याला नेमकं तेवढंच वाचायचंय, शेजारी वाचायचं नाही. ओके, तर या पद्धतीनं तुम्ही काय करा, एक ते दीड तासामध्ये एवढं फक्त व्यवस्थित करा, तुमचा स्कोअर नक्की येणार आहे. त्यानंतर बघा, संपूर्ण मराठी व्याकरणावर दोन तासात रिव्हिजन करायला शिका. आता तुम्हाला तुम्ही म्हणाल हे उगं काहीतरी म्हणजे चाललंय, दोन तासामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण रिव्हिजन करणं शक्य आहे का? स्वतःला प्रश्न विचारा. बऱ्यापैकी तुम्हाला वाटत असेल शक्य नाही, परंतु मित्रांनो हे शक्य आहे. फक्त दोन तासामध्ये. मी तर म्हणतो, आता मी ज्यावेळेस अभ्यास करत होतो त्यावेळेस तुमच्यासाठी दाखवतो, ही त्यावेळेसचीच नोट्स आहे, किती पानाची ती मोजून दाखवतो मी तुम्हाला. बघा, हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, फक्त चौदा पान आहेत मित्रांनो. जर मला मराठी व्याकरणावर जर रिव्हिजन टाकायची असेल तर ही चौदा पानं माझी तीस ते चाळीस मिनिटामध्ये वाचून होत होती. माझे संपूर्ण मराठी व्याकरणावर फक्त चाळीस मिनिटामध्ये पूर्ण रिव्हिजन होत होती. म्हणजे या पद्धतीनं मी मराठी व्याकरण केलेलं होतं. त्याच्यात तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय, तुम्हाला हा म्हणजे हे माहिती नसेल की असं पण करावं लागतं का, म्हणजे एवढ्या कमी वेळेमध्ये सुद्धा आपण रिव्हिजन करायची असते का, हे तुम्हाला माहिती नसेल कदाचित, म्हणून तुमच्यासाठी मी हे दोन तास तरी दिलेत. नाहीतर तुम्हाला म्हणलं असतं फक्त तुम्ही एकच तासामध्ये रिव्हिजन करून दाखवायची, किती एक तासामध्ये, परंतु तरी सुद्धा मी तुम्हाला दोन तास म्हणले. येते लक्षामध्ये? आता दोन तासामध्ये सुद्धा तुम्ही व्यवस्थित रिव्हिजन करू शकताय. फक्त मी असं जे केलंय फक्त या पद्धतीनं रिव्हिजन करायची असते. या पद्धतीने काय करायचे असते, रिव्हिजन. तुम्ही पुस्तक घेऊन पुस्तक घेऊन पण रिव्हिजन करू शकता. आणि हे आता असली नोट्स काढायच्या भानगडीत पडू नका, तुमच्याकडे वेळ नाही. येते लक्षामध्ये? तुम्ही पुस्तक घेऊन जरी रिव्हिजन केली तरी तुमची दोन तासामध्ये शंभर टक्के मराठी व्याकरण कंप्लीट होऊ शकतं. तर हे असं पण टेक्निक लक्षात ठेवा. समजा चार दिवसावर परीक्षा आहे, पाच दिवसावर परीक्षा आहे, चार दिवसावर परीक्षा आहे, तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम रिव्हिजन टाकायची, कारण आपण मराठी व्याकरण कधीतरी वाचलेलं असतं, पंधरा दिवसापूर्वी जी एस वाचलेलं असतं, आठ दिवसापूर्वी गणित बुद्धिमत्ता, म्हणजे चालूच असते. म्हणजे असं होतं, परीक्षा ज्यावेळेस पाच दिवसावर आहे त्यावेळेस तुम्हाला सर्वच विषयावर रिव्हिजन टाकायची, तर हे अशा टेक्निक तुम्हाला कामाला येतात आणि अशा टेक्निकमुळे तुमच्या सर्व विषयावर रिव्हिजन होतात. आणि परीक्षेमध्ये जे काही गोंधळ निर्माण होतो, कन्फ्यूज होतं, अरे एक नंबर का दोन नंबर, एक नंबर का दोन, आपण एक लिहितो उत्तर दोन निघते, आपण दोन लिहितो उत्तर तीन निघते. हे असे जे मित्रांनो मार्क जातात ना, हे असे मार्क खूप घातक असतात आणि अशा मार्कामुळेच तुमचा रिझल्ट जातो. त्यामुळं असला आपल्याला अजिबात मार्क म्हणजे घालवायचा नाही. येतोय मला प्रश्न, मार्क गेला, कसा जातोय, कसा जातोय मार्क तुमचा मी बघतो कसा जातोय मार्क. तुम्हाला पुढे आणखी मी व्हिडिओ बनवणार आहे, त्यावेळेस सांगतो नेमका पेपर कसा सोडवायचा किंवा काय ते मी पुढे सांगतो तुम्हाला काय करायचं आपल्याला ते, पण तुमचा मार्क जाणार नाही. तुम्हाला मी अशा भरपूर काही टेक्निक सांगणार आहे की त्या टेक्निक तुम्हाला शंभर टक्के कामाला येणार आहेत आणि त्या टेक्निकमुळे तुम्ही रिझल्टमध्ये बसणार आहे. येते लक्षामध्ये? अभ्यास आहे आणि मी नापास झालोय असं अजिबात होणार नाही. येते लक्षामध्ये? फक्त त्या टेक्निक लक्षात ठेवा. तर येते लक्षात, दोन तासामध्ये तुमची रिव्हिजन करायची टेक्निक डेव्हलप करा. फक्त दोन तासात तुमची रिव्हिजन झाली पाहिजे. कशी झाली पाहिजे तर ती व्यवस्थित झाली पाहिजे. मोजक्या गोष्टी फक्त रिवाईज करायच्या असतात, पानं उलटत चालायचं असते, ॲटोमॅटिक ते आपल्याला रिवाईज होत असते. फक्त पॉईंट वाचायचे, पॉईंट वाचून त्याच्यामधलं आठवायचं, बरोबर आपण पुढे पुढे जातोय. दोन तासात आरामशीर रिव्हिजन होते. माझी जर चाळीस मिनिटात रिव्हिजन होत असेल तर तुम्ही दोन तासामध्ये आरामशीर रिव्हिजन करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, चला मराठी व्याकरणवर तुम्हाला या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील किंवा काही समजत नसेल तर तुम्ही शंभर टक्के मला तिथं कमेंट करायचे आणि तुमचा प्रश्न विचारायचा आहे. येते लक्षामध्ये? कोणताही प्रश्न मनामध्ये ठेवायचा नाही. कुणाला जर वाटलं माझे भरपूर सारे प्रश्न आहेत तर तुम्ही शंभर टक्के कॉल करू शकता. पण तुमचा एखादा प्रश्न असेल, महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही कमेंट करा, प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देतोय. येते लक्षामध्ये? तुम्ही कमेंट करून शंभर टक्के प्रश्न विचारायचा आहे, पण मनामध्ये कोणतीही शंका ठेवायची नाही. ओके, चला भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.